आनंद वाटू लागला, खूप ग्रेट झाल्यासारखं वाटू लागलं. मी जेव्हा चेक केलं तेव्हा असं लक्षात आलं की भारतामध्ये नाही, जगामध्ये असे प्रयोग खूप झाले. मीना अग्रवाल नावाची एक आपलं उत्तर प्रदेशची मुलगी आहे, तिला 1 लाखापर्यंत पाढे पाठ. मग आणखी याचा वापर कसा करता येईल, तर असं लक्षात आलं की आपल्या नोटेवर जेवढ्या काही भाषा आहेत तेवढ्या भाषा सुद्धा शिकवतात 8वी 9वी पर्यंत. फक्त त्याच्यामध्ये इंटरेस्ट निर्माण करणं आणि शिक्षकांना दुसरं काहीच काम करू नये, मुलांमध्ये इंटरेस्ट निर्माण करावा. जितकी तुम्ही जास्त आवड निर्माण करताल आणि त्याच्या आवडीचं त्याला फक्त हे करू नको आणि हे करायचंय या बाबतीत जर एक योग्य असा प्लॅन जर दिला तर बघा हळूहळू तो मेंदूची व्यायामशाळा इथं सक्सेस झाला. आणि नंतर शिक्षण मंत्री तावडे साहेबांच्या प्रोजेक्टमध्ये शिक्षणाची वारी याच्यामध्ये तर मग हे सगळे गेम पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 15 लाख लोकांनी पाहायला ती मेंदूची व्यायामशाळा असा प्रोजेक्ट आहे. तर मला IQ check करणं, EQ आणि मेंदूची व्यायामशाळामध्ये खरा अर्थ एक मेंदूला व्यायाम कसा द्यायचा ही कन्सेप्ट आहे. आणि एखादा अभ्यास करणं, सराव करणं म्हणजे मेंदूला व्यायाम. आपण प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट हे सगळ्यांनी ऐकले, तुम्ही आम्ही सगळेच ऐकतो. मग मला एक संशोधक या नात्याने प्रश्न पडला की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट जर हे खरं असेल तर सगळेच मुलं प्रॅक्टिस करतात, सगळे परफेक्ट का होत नाहीत? या देगलूरमधले सगळेच व्यापारी धीरूभाई अंबानीसारखे का ग्रेट होत नाहीत? पण सगळे शिक्षक एकदम टॉपचे का होत नाहीत? तर perfect practice makes man perfect. म्हणजे परफेक्ट प्रॅक्टिस काय भानगड आहे, तर त्याला हॅबिट लावता येते, सवय लावता येते. आणि सवयीच्या बाबतीत आजच्या डेटला भारतामध्ये सगळ्यात जास्त लिटरेचर अवेलेबल आहे. माणसाला सवयी लावता येतात, सवयी बदलता येतात. याच्या स्वतःवर आणि मुलांवर थोडा थोडा प्रयोग सुरू केल्यानंतर असं लक्षात आलं की माणूस, man is habit of bundle, habit of bundle म्हणजे त्या बंडलमधून एखादी सवय टाकता येते किंवा काढता येते एक्सपर्ट व्यक्तीला. म्हणजे किती हा बंडल हॅबिट किंवा जे हे काय, मग ती टाकण्याची क्रिया आणि काढण्याची क्रिया ही आई बाबाला आणि शिक्षकाला जमली पाहिजे. लक्षात घ्या, एखादी गोष्ट व्यवस्थित रीतीने त्याच वेळी त्याच ठिकाणी 21 दिवस जर तुम्ही फॉलो केली तर एखादी सवय लागू शकते. लक्षात घ्या. मग ती लावत असताना आपण काय करतो, आमिष देतो किंवा बळाचा वापर करतो. इथं चुकतंय मायबापांचं. लक्षात घ्या, मायबाप जगातले कुठलेही असले की सगळ्यात अगोदर हे चुकतंय. आता मी सगळ्या त्या शिक्षकाच्या अगोदर एका मुलाचा बाप आहे, दोन मुलांचा बाप आहे, हे समजून घेत असताना बऱ्याच वेळेस पालक आपल्या मुलावर एक तर आपले अतृप्त किंवा राहिलेले जे स्वप्न ते लादतात किंवा फिक्स करून येतात आधीच, त्याच्या डोक्यामध्ये आधीच असतं फिक्स, हे हे करायचं, तुम्ही किती काय ऐकू चेक करा, काही करा, काही फरक पडत नाही. इव्हन दो आता सध्या अनेक शाळा ट्युशन्स वगैरे जे चालू आहेत त्या मुलांची कॅपॅसिटी न बघतात त्या पालकांचा खिसा आणि त्याचं स्वप्न बघतात आणि त्याच्यावर सध्या जास्त जोरात चालू आहेत हे, आणि ते सत्य आहे, काही तुम्ही पाहिले माझ्यापेक्षा जवळून. आणखी काही?
IQ check होतो चेक होते काय?
IQ check करता येतो, अथेंटिक अँड अथोराइज पणे चेक करता येतो.
पण आहे का त्यांचा रिझल्ट तसं?
रिझल्ट अगदी 100% योग्य आहेत. फक्त देणारा आणि घेणारा म्हणजे IQ check करणारा, त्याचे जे हेतू आहे, त्याची जी पद्धत आहे, सायकोलॉजिकली जर चुकली तर थोडा बहुत फरक पडतो.
पण येते का रिझल्ट फरक?
येतो, 100% येतो.
तो भविष्यात हाच बनणार?
नाही, हाच बनणार ही वेगळं. IQ concept वेगळी, ॲटिट्यूड वेगळे, इंटरेस्ट वेगळे, लक्षात घ्या. त्याच्या म्हणजे खूप पुढची कन्सेप्ट आहे, पण बऱ्याच वेळेस आपण डायरेक्ट कशाला IQ म्हणतो.
सर, EQ check करता येतो?
पण ते केल्याच्या नंतर IQ म्हणजे त्याचा बेनिफिट कसा घ्यायचा?
लोकेशन
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की एखादा पायलट होण्यासाठी लागणारा IQ,
तुम्ही टाइम जर केला तर चालेल. तुम्हाला पहिले मोबाईलचा शोधून द्या,
IIT engineer होण्यासाठी लागणारा IQ किंवा एखादा सायंटिस्ट होण्यासाठी लागणारा IQ, याचे एक नॉर्म्स काढलेले असतात.
कारण अँड्रॉइडचा वापर म्हणजे की नाही, अँड्रॉइड वापरतो म्हणजे
मग ते नॉर्म्स त्याच्यामध्ये आहेत किंवा नाही, कमी असतील तर तुला भरून कसे काढायचे हे सांगितलं जाते.
दुसऱ्या सोबत
आणि जर समजा योग्य असेल, समजा जास्त आहे पण तो वापरत नाही, तर त्याला वापरण्याचा प्लॅन दिला जातो.
इम्प्रूव्ह करता येते?
येतो 18 वर्षापर्यंत.
कमी IQ असला तरी?
नाही, कमी म्हणण्यापेक्षा IQचे जे काही पॅरामीटर्स आहेत, समजा ऍक्च्युली 9 पॅरामीटर्स असतात, 9 स्टेप्स असतात. साधारणतः 10वीपर्यंत मुलगा जो आहे त्याचा 90 ते 100 दरम्यान IQ येतोय, त्याला चांगलं बोलता येतं, लिहिता येतं, वाचता येते असं. आणि जे अति एकदम खूपच एक्स्ट्राऑर्डिनरी लोक असतात, APJ Abdul कलामांसारखे खूप ब्रिलियंट सायंटिस्ट लोक असतात, ते 1.5% असतात समाजात. आणि इम्प्रूव्ह करता येतो योग्य. आणि जसं शरीराला व्यायाम दिल्यानंतर शरीर पिळदार बनवता येते ना, तसं मेंदूला व्यायाम दिल्यानंतर मेंदू स्ट्रॉंग करता येतो. फक्त ते सॉफ्टवेअर त्याच पद्धतीनं इन्स्टॉल करणे आणि त्या पद्धतीने चालणे हे महत्वाचं असतं.
EQ check करता येतो का सर?
EQ सध्या तरी भारतामध्ये अथेंटिक आणि अथोराइज अशी एकही टेस्ट नाही.
आणि
EQ check करता येतो. आमच्याकडे टेस्ट वगैरे आहेत किंवा बोलल्यानंतर आमचं म्हणजे ते हे समुपदेशनामधून लक्ष देता येतं EQ किती येते, पण एकदम अगदी याचा इतकाच EQ आहे. IQ जसं अंकामध्ये सांगता येतो तसा EQ सध्या तरी सांगता येत नाही.
EQला स्ट्रॉंग करण्यासाठी काही पॅरामीटर्स, काही टिप्स आहेत का तुमच्या पालकांकडून? म्हणजे आता माझा जर 8 वर्षाचा मुलगा आहे, तो 18 वर्षापर्यंत होईपर्यंत मी हे केलं तर त्याचा EQ strong. मला एक याच्याशी काही घेणं देणं नाही.
मग
पहिला काय तो AQ का तो नको.
IQ
EQ त्याचा खूप इतका स्ट्रॉंग पाहिजे की त्याला गरज नाही पडली पाहिजे कसं.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे अगोदर तुम्हाला EQ म्हणजे काही कन्सेप्ट थोडी का होईना माहित पाहिजे.
भावनिक ना, भावनिकता.
भावनिक बुद्धिमत्ता, हा, इमोशनली स्मार्ट.
हा ना, म्हणजे तो ऍक्सेप्ट जगू कसं शकेल, म्हणजे कुठल्याही भक्कम कसा राहील त्याच्या मनाने?
हा, तर या EQ वर जवळपास एक 200 ते 300 बुक्स आहेत. तर मी 5 लाईन मध्ये तुम्हाला सांगतो EQ, कारण एखादी मोठी कन्सेप्ट कमी शब्दात सांगणं एक सगळ्यात अवघड गोष्ट आहे. EQ म्हणजे पहिला भाग आहे, तो मरेपर्यंत वाढवता येतो EQ.
हा, ते
तुम्ही आता ठरवलं मला इमोशनली स्मार्ट व्हायचंय, तुम्ही लगेच स्मार्ट व्हायला सुरुवात, हळूहळू प्रवास सुरू होते, कोण्या वयोगटात केव्हाही होऊ शकतात. ठीक आहे, म्हणजे तो एक महत्व. त्याच्यामध्ये EQ हे पहिला मुद्दा त्याच्यामधला आहे आत्मभान. लक्षात घ्या, पहिली पायरी आत्मभान. बऱ्याचशा पालकांना, बऱ्याचशा मुलांना लवकर आत्मभान येतच नाही. आत्मभान. दुसरा मुद्दा आहे आत्मनियंत्रण. EQ मध्ये जे कोणी यशस्वी लोक असतात त्यांचं गजबचं आत्मनियंत्रण असतं. लक्षात, तुम्हाला आता इतकं साधी सोपी गोष्ट नाही. एखादे चित्रपट हिरो हिरोईन जर घेतले, त्यांचा एखादा चित्रपट येणार जर असला, प्रेमाचा वगैरे असला, तर ते मुद्दाम हिरो हिरोईन ठरवून दीपिका पादुकोण किंवा रणबीर कपूर देतात आणि आपले लोक आपलं ते पाहून त्याला तितका तो गल्ला निर्माण करतो. आत्मभान, आत्मनियंत्रण, आत्मप्रेरण. तिसरा भाग आत्मभान, आत्मनियंत्रण, आत्मप्रेरण म्हणजे स्वतःला मोटिवेट करणे. कसं मोटिवेट करतात तुम्ही मुलांना स्वतःला, किंवा मुलं स्वतःला मोटिवेट कसं करतात, किंवा डिस्चार्ज, या मोबाईलच्या भाषेमध्ये तुम्ही डिस्चार्ज झालेलं तुम्हाला कळतंय का, हा महत्वाचा मुद्दा आहे. आपण डिस्चार्ज कशामुळे होतो आणि रिचार्ज करण्याचे एकदम चांगली मार्ग कोणते, सनदशीर मार्ग कोणते. आपण रिचार्ज होण्यासाठी काही बऱ्याच वेळेस आपलं व्यसनाच्या आहारी जातात, कोणी काही पॅक वगैरे घेतात, ते चुकीचे आहेत. आणि काही जण रिचार्ज होण्यासाठी असं सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यात येतात, काही जण सुंदर असं पुस्तक वाचतात, काही जण इतरांना मदत करतात, काही जण अगदी सुंदर गाणं ऐकतात आणि स्वतःला रिचार्ज करतात. आत्मभान, आत्मनियंत्रण, आत्मप्रेरण आणि सहसंवेदना हे मुलांमध्ये तुमच्यामध्ये येणं नितांत गरजेचं आहे. सहसंवेदना, सहसंवेदना जर नसली ना त्या शिक्षणाला काहीच अर्थ नाही. आणि सहसंवेदनाच्या बाबतीत सगळ्यात बेस्ट म्हणजे त्याच्या भूमिकेत जाऊन आपल्याला जगता आलं पाहिजे. प्रख्यात अभिनेते नाना पाटेकरांना मी जेव्हा कॉलेजचा ग्रुप लीडर होतो त्यावेळेस त्यांना बोलवलं होतं, त्यांना एक प्रश्न विचारला होता. आम्ही आमच्या एका मैत्रिणीने विचारलं की नाना पाटेकर साहेब, तुमचा अभिनयाचा गुरु कोण, अभिनयाचा गुरु कोण? तर त्यावेळेस त्यांनी अगदी भाषणामध्ये सांगितलं की माझा अभिनयाचा गुरु कोणी नाही, गंगाराम आणि त्याचं गाढव, गंगाराम आणि त्याचं गाढव. आता आम्ही हसलोत. मग हळूच आपलं नाना पाटेकरांनी आम्हाला सांगितलं की गावामध्ये अशी आख्यायिका होती की गंगारामाला काहीतरी जादू येते किंवा योगविद्या येते, त्याचं गाढव गावातल्या कोण्याही व्यक्तीला कधीच सापडत नाही, पण गंगारामाला जेव्हा गाढवाची गरज पडते एका मिनिटात गाढव शोधून आणतो तो.
मग सगळे गावकरी त्या गाढवा त्या गंगारामाकडे जातात आणि विचारतात की तुम्हाला अशी योगविद्या काय येते नेमकी, ते आम्हाला सांगा. तर तो हळूच आपलं सांगतो की काहीच नाही म्हणला, साधं सोपं आहे म्हणला. मला जेव्हा गाढवाचं काम पडतंय त्यावेळेस मी डोळे मिटून ध्यान लावतो म्हणला आणि विचार करतो, मी जर गाढव असतो तर कुठे गेलो असतो? रामराव पाटलाच्या उसामध्ये, की मी तिथंच सापडतो म्हणला गाढव. याला म्हणायचं सहसंवेदना. त्याच्या भूमिकेत जाऊन जगता आलं पाहिजे. म्हणजे बायको असेल तर बायकोच्या भूमिकेत आपल्याला जाता आलं पाहिजे, तिची काय प्रॉब्लेम असेल, बापाच्या असलं तर बापाच्या, आईच्या असलं तर आईच्या, मुलगा असला तर मुलाच्या, प्रियसी असेल तर त्याच्या आपल्या भूमिकेमध्ये त्याला शिरणं, सहज संवेदना, त्याचे काय प्रॉब्लेम्स असतात त्याच्याशिवाय कळत नाही कधीच. हे सहसंवेदना येणं म्हणजे यशाची खूप पुढे जाणं. एक आत्मभान, आत्मनियंत्रण, सहसंवेदना, आत्मप्रेरण, हे झालं 80% EQ समजणं. आणि लास्टला संवाद कौशल्य. चांगलं किंवा वाईट, गरीब किंवा श्रीमंत, पुरुष किंवा स्त्री, जात पात काही मॅटर नाही, सगळ्यासोबत संवाद आणि सामना तुमच्या मुलांना करता आला पाहिजे आणि तुम्हाला करता आला पाहिजे. हे असा EQ हे 5 लाईन मध्ये सांगतोय मी तुम्हाला. मला वाटतंय याच्यापेक्षा जास्त जर समजून घ्यायचं असेल तर डॅनियल गोलमनचं इमोशनल इंटेलिजन्स नावाचं खूप सुंदर पुस्तक आहे. दिलीप सिंग IPS अधिकारी आहेत, त्यांनी सुद्धा याच्यावर खूप चांगलं काम केलंय. आणि ज्यांनी इमोशनली स्मार्ट झालेले लोक आयुष्यामध्ये जास्त फ्रस्ट्रेटेड होऊ शकत नाहीत. IQ मुळे चांगला अधिकारी होईल पण यशस्वी अधिकारी होणार नाही. EQ मुळे यशस्वी अधिकारी होईल, यशस्वी बाप होईल, सक्सेसफुल पर्सनॅलिटी EQ मुळे होतीये. हे भावनांकाच्या बाबतीत आहे. राहिला प्रश्न थोडासा पालकत्वाचा, तर पालकत्वाचे एक संपूर्ण सायकोलॉजीचं सार मी 4 शब्दात सांगतो आपल्याला. दूध, तूप, शिरा, मासा. दुधातील दूध म्हणजे दुर्लक्ष करू नका. तुम्ही कोण आहेत, काय काय मॅटर नाही. तुम्ही IAS IPS आहेत का प्रख्यात लेखक आहेत हे मॅटर नाही. मुलांकडे मुलींकडे दुर्लक्ष करायचं नाही. ध म्हणजे धमक्या द्यायच्या नाही. धमक्यानं मुलांचा ब्रेनवर खूप जबरदस्त असा प्रॉब्लेम येतो, लक्षात घ्या. दूध, तुपातील तू म्हणजे तुलना करायची नाही. आपला मुलगा किंवा मुलगी या ब्रह्मांडातली युनिक पर्सनॅलिटी आहे. त्याचा सक्सेस होण्याचा, बाहेर येण्याचा कालावधी वेगवेगळा असू शकतो. दूध, तूप, तुपा म्हणजे तू म्हणजे तुलना करू नका. प म्हणजे परस्पर निष्कर्ष काढू नका. प म्हणजे परस्पर निष्कर्ष काढू नका. दूध, तूप, शिरा, शिरामधील सी म्हणजे शिस्त लावा. लक्षात घ्या, जितके काही लोक सक्सेस होतात ना त्या सगळ्यांना प्रचंड मनाला, विचाराला, वागण्याला, अभ्यासाला शिस्त असते. कितीही ब्रिलियंट मुलगा असला आणि त्याच्याकडे जर सातत्य नसलं आणि शिस्त जर नसली तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, त्याचं खूप मोठं नुकसान होते. तुमच्या सगळ्यांच्या कालावधीमध्ये मी आता जर बऱ्याच शाळा कॉलेजेसमध्ये गेलो, सचिन तेंडुलकरचा पार्टनर कोण होता त्या काळातला असं विचारलं तर कोणी सांगू शकत नाही. विनोद कांबळीचं नाव कोणी सांगू शकत नाही. या दोघांचा जर विचार केला, सगळा जर बाकी सगळा विचार केला, तुम्हाला लक्षात येऊन जाईल सातत्य आणि शिस्तीचे अभाव किंवा विचाराच्या म्हणजे याच्यामधला तुम्हाला बराचसा म्हणजे यश आणि अपयशातला फरक कळेल. मी त्याच्यावर जास्त वेळ घेणार नाही. दूध तूप शिरा, सी म्हणजे शिस्त लावा, रा म्हणजे रागवू नका. उठसूट रागवायचं नाही माणसं, मुलांवर असो स्वतःवर. आणि बरीचशी माणसं स्वतःवर जास्त चिडलेली असलेली ते इतरावर जास्त चिडतात. नाही आपलं नाही, जे स्वतः दुःखी असतात ना ते इतर ते दुःख पसरवतात. मी आता बरेचसे शिक्षक किंवा यांच्यामध्ये जातो पाहतो ना, ते स्वतःच काहीतरी आपलं त्याचं येतात, मग ते त्याच्या हे करतात. दूध तूप शिरा, रा म्हणजे रागवू नका, मासामधील मा म्हणजे मारू नका. लक्षात घ्या, आपला जो ब्रेन आहे, तुमचा माझ्या ब्रेनचं जे डेव्हलपमेंट आहे, उत्क्रांती जी आहे रेप्टाईल ब्रेन पासून झालेली. आणि रेप्टाईल ब्रेन किंवा कुठल्याही प्राण्याचं ब्रेन जे फाईट ऑर फ्लाईट या दोन प्रतिक्रिया असतात संकटामध्ये. आता मला सांगा, एखाद्या मुलाला गणित अवघड चाललंय किंवा ती मॅडम किंवा सरचं काहीच समजेना, त्या मुलाला फाईट करायचा चान्स आहे का? फ्लाईट करायचा चान्स आहे का? पळून जाण्याचा चान्स नाही आणि फाईट करायचा चान्स नाही. मग तिसरी अवस्था ब्रेनची निर्माण होती, ती म्हणजे फ्रीज. तुम्ही करा वटवट, मी आहे दामदाट. तिसरी अवस्था मुलांच्या बाबतीत अनेक केसेसमध्ये लक्षात येते, फ्रीज. दूध तूप शिरा मासा, मा म्हणजे मारू नका. मारल्यानंतर एक जर चापट मारली तर 40 मिनिट मुलाचं ब्रेन शांत होत नाही. तुम्हाला विश्वास बसणार नाही, कोणतं पुस्तक वाचायला हे सुद्धा कळत नाही त्याला, त्या मुलाला. आणि सा म्हणजे सांत्वन करा. एक आई बाबा म्हणून यश मिळू द्या अपयश मिळू द्या, पहिला मायचा हात तुमचा त्याच्या पाठीवर पडला पाहिजे. एवढे जर दूध तूप शिरा मासाचे अष्ट पैलू पालकांनी जर मुलांच्या बाबतीत जर लक्षात घेतले तर मला वाटत नाही. आणि एक लक्षात घ्या, आता सध्या तुमच्या मुलांची जी काही कॉम्पिटिशन आहे, या देगलूरच्या मुलांची, मुंबईच्या मुलांची, दिल्लीच्या मुलांची अशी नाही आहे. चायनीज ब्रेन, अमेरिकन ब्रेन, जपानी ब्रेन, ऑस्ट्रेलियन ब्रेन, अशी ब्रेन कॉम्पिटिशन. म्हणून येणाऱ्या जगामध्ये तुम्हाला एक बाप म्हणून अपडेट आणि अपग्रेड व्हावंच लागेल, शिक्षक म्हणून अपडेट आणि अपग्रेड व्हावंच लागेल. पण दुर्भाग्य हे 20व्या शतकातली माणसं 21व्या शतकातल्या माणसाला शिकवतात आणि शिकलेले 18व्या शतकातले असतात. हे सगळ्यात मोठं हे आहे. म्हणून थोडंसं चिंतन आपण या ठिकाणी केलं आणि खूप सुंदर म्हणजे अक्षरशः विषयासाठी 3ला 3 दिवस इथं तळ ठोकून बसायला पाहिजे असे तुम्ही विषय सगळ्यांनी ठेवले आणि सगळे एकदम प्रज्वलित मने या ठिकाणी राजन खान सरांनी जमा केलेत. म्हणून मी आपल्या सर्वांचा या ठिकाणी ऋणी राहील.
सर, तुमचे काही सेमिनारचे यूट्यूब लिंक्स वगैरे भेटतील?
मी थोडं तंत्रस्नेही नाही, ते आता त्याच बाबतीत म्हणजे तंत्रस्नेहाच्या बाबतीत आणि थोडंसं त्याच्या बाबतीत म्हणजे हे करत असताना मी माझं स्वतःला घडवत असताना एक दोन संस्था घडवणे, दोन संस्था आहेत माझ्या इंग्लिश मिडियमच्या, मुलं घडवणे याच्यामध्ये थोडंसं जरा काही कुटुंब वत्सल म्हणा किंवा जरा जास्त थोडंसं आपलं आपलं अलिप्त थोडंसं या टाईपचं आहे.
हा, आलेच आले.
तसे 50 एक लेख लोकमतमध्ये झालेले आहेत पालकत्वावर, ते वाटल्यास मी एखाद्या वेळेस तुम्हाला या ग्रुपवर टाकेल.
मेंदूचा व्यायाम जे आहे, तुम्ही शाळेत जाऊन कार्यक्रम घेता का? बोलावलं तर, इन्व्हाइट वगैरे केलं तर असं काही?
हा, तर येता येईल काय तुम्हाला, तो युनिटच आहे, ते घेऊन येऊन काय काय
सर, दोन प्रश्न होते. ॲप्टिट्यूड टेस्टची गरज असते का? का ॲप्टिट्यूड खरंच होते का आणि ती कोणत्या वयात केली पाहिजे?
ॲप्टिट्यूड, इंटरेस्ट आणि IQ ह्या कन्सेप्ट आहेत. ॲप्टिट्यूड टेस्ट आणि इंटरेस्ट टेस्ट या दोन्हीचीही 100% गरज आहे आणि त्यानुसारच जर व्यवस्थित वाटचाल केली तर अनेक मुलांचा फायदा होतो.
ती कधी करायची?
साधारणतः 10वीच्या नंतर, 10वीची एक्झाम दिल्यानंतर.
अच्छा.
तर हे जे सांगितलं सर, दूध तूप शिरा जे सांगितले तुम्ही, हे जर याचं जर बॅलन्सिंग जर वापर केला नाही आपण तरी हे अडचण येईल असं मला वाटतं.
हम्म. हम्म. हा, हो हो, अगदी बरोबर. साधारणतः
राग जो दिलाय माणसाला तो प्रसंगी वापरता आला पाहिजे.
हा, हो, पण कशासाठी वापरला हे सांगता आलं पाहिजे.
हो, नाही नाही, पण नुसतं दूध तूप शिरा प्रमाणे जर आपण वापरलो तर मुलं नाही डिसिप्लिन येणार नाही, शिकणार नाहीत ते, असं मला वाटते.
हा, नाही, अगदी बरोबर आहे. सर, शिक्षा करत असताना योग्य वेळी, योग्य वेळी, योग्य कारणासाठी आणि योग्य प्रमाणात शिक्षा करणं ही जगातली सगळ्यात अवघड कला आहे. ती प्रत्येक आईबाबांना थोडंसं साध्य करणंच गरजेचं आहे आणि कुठं चुकीचं जर असेल तर तिथं शिक्षा करावीच लागते. असं फीलगुडमध्ये राहता येत नाही की आपोआप म्हणजे तू कर वगैरे असं.
हा, नाही, हा हा हे जे तुम्ही कन्सेप्ट सांगितलात तसं जर सगळीकडे केलं तर नाही घडणार मुलं.
नाही नाही नाही, माझी ही कन्सेप्ट म्हणजे तुम्हाला एखादं काही प्रमाण असं शास्त्रीय नाही सांगितलं मी, फक्त एक पॅरामीटर्स ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये कदाचित एखादी मुलं नुसते शब्दांनी सुधारतील, व्यक्तिमत्वानुसार कंटेंट वाढवत लागतात.
कारण माणसाला भावना दिले, राग दिलाय, प्रेम दिलाय, हे सगळं प्रसंगी वापरण्यासाठी दिलंय.
येस येस हां
आणि जर आपण नुसतं हीच कन्सेप्ट शिक्षकांनी जर लक्षात ठेवली तुम्ही सांगितलेली की यूज नाही होणार, हे सगळे जे गुण आहेत ते कुठं ना कुठं वापरण्यासाठी दिलेले आहे देवा.
हां, नाही नाही, हां, मी ते पैलू सांगितले सर. ते पैलू कंटेंट्स किती वापरायचे देते त्याचा तो जो काही रंगकर्मी आहे, जो काही व्यक्तिमत्व आहे त्याच्यानुसार कमी जास्त होणारच ना. आणि तीच कंटेंट तुम्ही दुसरे वापरू शकणार नाहीत. त्याला टेलरमेड जे कन्सेप्ट आहे, समजा टेलरमेड एज्युकेशन पद्धती, जसं काही तुमच्या मापाचा सदरा तुम्हाला पाहिजे तर तुमच्या मापातच द्यावं लागेल, दुसरा जर दिला तर ढगळ होईल. तसं मी बोललेले अटी शब्द हे काही तुम्हाला याची कुठलीही सुतराम.